नमस्कार मित्रांनो, मी सुमित शिवगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे gudipadwa आणि आपलं मराठी नवीन वर्ष. तर सर्वप्रथम सर्वांना gudipadwaच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आता आमच्या इथे पण गुढी उभी करतील. आमची शिवगणवाडीची सार्वजनिक गुढी असते. तर आता मी चाललो आहे बांबूची काठी आणायला गुढीसाठी. चला आता जाऊया, बांबूची काठी घेऊन येऊया आणि नंतर पुढचे सर्व विधी तुम्हाला दाखवतो. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत 7:30 आणि आता आम्ही लोक चाललो आहे बांबूची काठी आणायला. बांबूची काठी भेटत नाही तर शोधतो जरा सगळ्यांच्या परसवनामध्ये जाऊन. मित्रांनो, आमच्या 5 जणांच्याच कुंपणामध्ये बांबूची काठी भेटली आम्हाला फायनली. 2-3 ठिकाणी शोधलो आम्ही लोक, पण का आम्हाला काठी भेटली नव्हती. तर आता इथे भेटले ती तोडतो गुढीसाठी.
काय सकाळी आता नाही चालेल मारू
होळी होळी आता नाही. चल आणि पुढे चल, हे खांद्यावर.
मग किती जण तर हे घे, हे जेवण ते एक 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 तिकडे. लाडू ठेव त्याच्यात, लाडू.
मित्रांनो, मम्मीने बघा जेवणामध्ये डाळ बनवले, भात बनवलं आहे, पापड बनवलं आहे, श्रीखंड बनवलं आहे, खीर बनवलं आहे, वाटाण्याची भाजी आहे, पुऱ्या आहेत, लोणचं, एवढं सर्व जेवायला आहे. तर जेवून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तू घरी जा, घरी जा, घरी जा. मी पण झोपायला चाललोय, जा घरी. तू हे घे, मोबाईल घे, जा जा. वहिनी मोबाईल देते, जा. देणार देणार. ती बघ, चल मी सांगतो मोबाईल जरा, चल. नाही, जा जा जा.
नाही झोपवणार,
तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आहे दुपारचं आणि आता आम्ही लोक आलो आहे बोरीच्या माळाला नेटवर्कमध्ये. तर आता फणसाखाली इथे बसू, पुढे फणस आहे, त्या फणसाखाली बसू तिथे आणि व्हिडिओ वगैरे अपलोड करेन तिथूनच. आणि थोडासा छोटासा प्लॅन आहे आंब्याची फोडं वगैरे बनवायचा, तर ते पण तुम्हाला दाखवतो. मस्त आज आंब्याची फोडं बनवू. आणि ध्रुवील बाबू पण आले आहे, मगाशी रडत होता खूप, आमच्या मागे लागला तर यायला, मी पण येतो करून, आणि तो पण आलाय सोबत, आपला टॉमी पण आहे.
बेडा इथं जा ना, बेडा उघडून इथं काय समोर.
तर मित्रांनो, आता आलोय आंब्यावरती, इकडे वरती इकडे आंबे आहेत आणि इथे बाजूला पण आंबा आहे, पण जरा जास्तच आंबट आहे. मग आता ह्या आंब्यावरचे आंबे काढतोय आता. इकडे गँग आहे आपली,
ए त्याच्यात गडकाय का बघ, गडकाय का बघ,
हा पण बाळाचाच आंबा आहे.
वैत काहीतरी लावलेली असेल बघ.
तर आपला टेंगे टेंगे डान्स करतोय इकडे बाबू, टेंगे टेंगे.
नाही, हा
हा कुठला डान्स आहे?
हा दुसरा.
हा दुसरा आहे.
नाव काय त्याचं?
तर इकडे आपला ध्रुवील बाबू डान्स करायला लागलाय, मूडमध्ये आलाय, घेऊन आलो ना त्याला आंबे वाढायला.
झाकडीतला नाच.
तर मित्रांनो, आता इथे एवढे आंबे पाडलेत आम्ही लोकांनी आणि आता जाऊन फोडा बनवतो, दाखवतो तुम्हाला आंब्याची फोड. चला.
जुई टाकलेली असते ना, मस्त झाली असते.
तर मित्रांनो, आता आलो लोकेशनला आपल्या फणसाच्या झाडाखाली आणि आंब्याची फोड इथे बनवतो आता आपण.
फणसाच्या नाही, मँगोच्या, मँगोच्या, मँगोच्या झाडाखाली,
इथूनच आपण व्हिडिओ वगैरे अपलोड करतो. ध्रुवील बाबू जरा जास्तच बोलायला लागले आज, या पोपट झालाय ध्रुवील बाबू, पोरांमध्ये येऊन बसले आज.
मँगोच्या झाडा. तवा आला.
तर आता इकडे चटणी वगैरे टाकतोय. आंब्याची फोडं कापून झाली आहे, लाल तिखट आहे, तेल वगैरे पण टाकलंय, खाली आहे तळाला तेल. तर इकडे मीठ आहे आणि <laughs> जरा जास्तच पडलं असं वाटतं मीठ आहे, पण होईल, गूळ पण आहे सोबत. तर इकडे आता गूळ टाकतोय,
हे चीज मेरा.
म्हणजेच आपल्या कोकणातील चीज, गावठी लोकांचा चीज आहे हा. तर मित्रांनो, इथे फोडं वगैरे एकदम रेडी झालेत आणि खायला पण सुरुवात झाली आहे. बबलूने एका साईडलाच घेतलं नाहीत, थोडीशी फक्त खायला, थोडीशी थोडी म्हणता जास्तच घेतलं नाहीत मजाक मजाकमध्ये. अब्या कसं झालंय? मस्त खा ना, का आलं? तिखट लागलं? ओमकार तू बस कर, भाऊ व्हिडिओ बघणार आहे, काल तुला ताप आलेला आहे, त्यामुळे जास्त खाऊ नकोस.
एवढं तिखट.
अरे काय खाऊ नको रे.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला.